प्रकरण 35वे, सूर्यग्रहण. जर्मनीमध्ये आइन्स्टाईनचं नाव आता सगळीकडे गाजत होतं, पण जर्मनीबाहेर त्याच्या या शोधाची कुणाला फारशी माहितीसुद्धा नव्हती. कदाचित जर्मनी शत्रू राष्ट्र असल्यानं फ्रान्स, इंग्लंड यांसारख्या देशांमधल्या संशोधकांनी या घडामोडींकडे दुर्लक्ष केलं असावं. पण हे चित्र लवकरच बदलणार होतं. इंग्लंडमध्ये राहणारा एक थोर खगोलशास्त्रज्ञ 1919मध्ये येऊ घातलेल्या सूर्यग्रहणाचे फोटो काढण्याच्या तयारीत गुंतला होता. सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे ताऱ्यांचा प्रकाश त्याच्या जवळून जाताना वाकेल आणि त्यामुळे ते तारे त्यांच्या खऱ्याखुऱ्या स्थानाहून थोडे पुढे सरकल्यासारखे दिसतील, असं आइन्स्टाईनचा सिद्धांत सांगत होता. ते नेमके किती सरकलेले दिसतील याचं गणित आइन्स्टाईननं आपल्या थिअरीतून मांडलं होतं. या मोहिमेमधून ही गोष्ट सिद्ध झाली असती तर आइन्स्टाईनचं नाव फक्त युरोपमध्येच नव्हे तर अवघ्या जगात दुमदुमणार होतं. आइन्स्टाईनच्या या सिद्धांताचा पुरावा शोधण्यासाठी निघालेल्या या ब्रिटिश संशोधकाचं नाव होतं आर्थर ॲडिंग्टन. खगोलशास्त्राचं प्रगाढ ज्ञान असलेला ॲडिंग्टन हा हाडाचा शांततावादी माणूस होता. पृथ्वीचे अक्षांश, रेखांश आणि विश्वाची लांबीरुंदी मापायला निघालेल्या वैज्ञानिक मंडळींना देशादेशांमधल्या सीमारेषांची काय मातब्बरी, असं तो म्हणायचा. युद्ध त्याला निरर्थक वाटायचं. युद्धामध्ये लढायला गेलेल्या त्याच्या कितीतरी गुणी विद्वान सहकाऱ्यांचा उगीचच बळी गेला होता. अशी जुलमाची लष्करी सेवा करण्यापेक्षा त्यांच्या बुद्धीचा कितीतरी चांगला वापर झाला असता याबद्दल त्याला हळहळ वाटायची. अशा काळात जर्मनीसारख्या शत्रू राष्ट्रातल्या अल्बर्ट आइन्स्टाईन नावाच्या कुणा अज्ञात संशोधकाचा जनरल रिलेटिव्हिटीचा सिद्धांत त्याच्या वाचनात आला. तो किती सुंदर आणि अचूक होता हे त्याला नेमकं कळलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे युद्धखोर जर्मनीत राहूनही हा तरुण शास्त्रज्ञ इतरांसारखी युद्धाची भलावण करत नसल्याचंही त्याच्या कानांवर आलं. साहजिकच आइन्स्टाईनचा हा शोध उचलून धरण्याची जबाबदारी त्यानं मोठ्या उत्साहानं आपल्या शिरावर घेतली. 29 मे 1919 रोजी होणारं खग्रास सूर्यग्रहण आफ्रिकेतून दिसणार होतं. त्यासाठी कित्येक दिवसांचा भयंकर खडतर समुद्री प्रवास करून ॲडिंग्टनला तिथे पोचावं लागणार होतं. आपली मोठमोठी उपकरणं सांभाळून सोबत घेऊन जाण्याचं कामही जिकिरीचं होतं. शिवाय अधिकची खबरदारी म्हणून ॲडिंग्टननं अवकाश निरीक्षकांच्या दोन दोन टीम्स तयार केल्या होत्या. त्यांपैकी ॲडिंग्टनची टीम आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्याजवळच्या प्रिन्सिपे या बेटावर, तर दुसरी टीम ब्राझीलच्या जंगलांमध्ये वसलेल्या सोब्राल नावाच्या गावी मुक्काम टाकणार असल्याचं ठरलं. हे ग्रहण म्हणजे खरं तर खगोल निरीक्षकांसाठी एक सोन्यासारखी संधी होती. ग्रहणाची खग्रास म्हणजे सूर्य संपूर्णपणे झाकला जाण्याची स्थिती तब्बल 5-6 मिनिटं टिकणार होती. शिवाय त्याच दिवसांमध्ये ताऱ्यांचा एक मोठा पुंज नेमका सूर्याजवळ आला होता, म्हणजे भरपूर ताऱ्यांचं निरीक्षण करता येणार होतं, तेही भरपूर काळ. अडचणींनी भरलेला लांबलचक प्रवास करून एप्रिल 24 रोजी ॲडिंग्टनची टीम प्रिन्सिपेला पोहोचली. आभाळात घुसलेले कडे, त्यांच्या पायथ्याशी उसळणाऱ्या उंच लाटा, घनदाट जंगलं यांनी त्यांचं स्वागत केलं. स्थानिक मंडळींनी त्यांना तात्पुरती गवती घरं उभारून दिली, पण तिथे राहणं एकूणच गैरसोयीचं होतं. हवेतला उकाडा आणि दमटपणा यांमुळे घामानं भिजून सगळ्यांची अक्षरशः आंघोळ होत होती, पण कपडे काढण्याची सोय नव्हती, कारण डासांच्या झुंडीच्या झुंडी लगेच हल्ला करायच्या.
वस्तू पळवून न्यायला माकडं टपलेलीच असायची. अशा परिस्थितीत किनाऱ्यावरच्या एका त्यातल्या त्यात प्रशस्त मोकळ्या जागी या टीमनं आपल्या उपकरणांची मांडामांड केली. त्या दिवसांमध्ये आफ्रिकेत पावसाळा सुरू होता. आकाश बरेचदा ढगांनी भरून गेलेलं असायचं. ग्रहणाच्या दिवशी एका तरी टीमला आभाळ स्वच्छ दिसावं आणि ग्रहणाचे फोटो नीट यावेत अशी प्रार्थना ॲडिंग्टन मनोमन करत होता. ग्रहणाचा दिवस जवळ आला तेव्हा पाऊस जरा कमी झाला, पण आकाशात ढग होतेच. दुपारी 2:15च्या सुमारास ग्रहण लागलं. सूर्यबिंब चंद्राच्या सावलीनं पुरतं झाकलं. किनाऱ्याभोवतीचं गर्द जंगलभर दुपारी अंधारात गुडूप झालं. पाखरं चिडीचूप झाली. पण निसर्गाचा तो अद्भुत चमत्कार पाहण्याइतकी फुरसत ॲडिंग्टनकडे नव्हती. सहकाऱ्यांकडून इशारा मिळताक्षणी त्यानं कॅमेऱ्यामध्ये फोटोच्या प्लेट्स टाकायला सुरुवात केली. एक प्लेट काढायची, दुसरी टाकायची आणि हे काम भरभर आणि शक्य तितक्या नाजूकपणे करायचं. या धावपळीत त्याला मानही वर करता आली नाही. ग्रहण संपलं तेव्हा एकूण 16 फोटो निघाले होते. पण त्यांच्यात ढग आले होते का? एखाद्या तरी फोटोत आभाळ मनासारखं स्वच्छ झालं होतं का? दुसऱ्या चमूला काय दिसलं होतं? ब्रिटनला परतून प्लेट्स डेव्हलप केल्याशिवाय यातल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर ॲडिंग्टनला मिळणार नव्हतं. किती लांबलचक होता हा वाट बघण्याचा काळ.